नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी जो विषय घेतला होता तो पाकिस्तानवरती आलेला आंतरराष्ट्रीय दबाव आणि त्याच्यामधून शहबाज शरीफ यांनी केलेली विनंती की आपण संयुक्त तपास करूया. आता हा एक भाग झाला, पण ज्याला आपली पाठ वाचवायची असते ना, खरं म्हणजे मला दुसरा शब्द वापरायचा आहे जो तुम्हाला माहिती आहे, तर त्यासाठी तो काही एकच मार्ग स्वीकारत नाही, पडताळत नाही, तर दुसराही मार्ग असतो. आणि पाकिस्तान सारख्या देशाला त्यांचा बचाव करण्यासाठी भारतामध्ये अनेक जण पडलेले आहेत, त्यांच्यातलेच एक आहेत ते वकील आहे, म्हणजे पेशाने ते वकील आहेत. आता असं म्हणतात की ते खासदार सुद्धा आहेत आणि मग काय खासदारांनी वकिली केली पाहिजे का नाही वगैरे, याच्यावरती घोळ चालू आहे सगळं, तो जाऊ देत, त्याच्याबद्दल नाही. पण पेशानी वकील असल्यामुळे आपल्याला मुद्दे चांगले मांडता येतात, प्रभावी भाषेत मांडता येतात आणि असे आवेशपूर्ण भाषण करून मांडता येतात, जेणेकरून समोर ऐकणारी जी प्रजा असते त्यांच्यावरती आपला प्रचंड प्रभाव पडणार याची यांना खात्री आहे आणि त्याची पाकिस्तानला पण खात्री आहे. कारण यांनी 2002 पासून आतापर्यंत हेच करून दाखवलं, असेच लफेबाज भाषा वापरून मोदींना जेरीला आणायचं जर का काम कोणी केलं असेल तर काही मुठभर वकील सुद्धा त्याच्यात सामील होते आणि त्याच्यामध्येच हे महाशय होते कपिल सिब्बल. तर कपिल सिब्बलना इतके धुमारे फुटलेले आहेत की त्यांची पॅन्ट ढिली झाली का काय अशी मला शंका यायला लागली. म्हणजे तिकडे पाकिस्तान, पूर्वी आम्ही असं म्हणायचो मॉस्कोत पाऊस पडला की भारतामधले कम्युनिस्ट इथे छत्री घेऊन उभे राहतात ऐन हिवाळ्यामध्ये सुद्धा, पण तशीच असते अवस्था. तशी आता या कपिल सिब्बलांची अवस्था झाली, तिथे पळापळ चालू झालेली आहे. भारत जे काही करतो आहे त्यांना कळतंय दिशा काय चाललेली आहे, ती समस्या आहे. आणि या वेळेला केवळ या पहलगाम मध्ये जो काय घटना घडली त्याचा सोक्षमोक्ष लावून मोदी थांबणार नाही, तर मोदी अधिक खोलवर जाणार आहेत हे सुद्धा त्यांना कळलेलं आहे. आणि म्हणून आणखी चलबिचल वाढलेली आहे मित्रांनो, आणखी वाढलेली आहे. तर हे कपिल सिब्बल जे आहेत त्यांनी एक मोठा शॉट मारलेला आहे आणि एक नाही ऍक्च्युली दोन शॉट मारलेले. त्यातला पहिला शॉट असा आहे, ते म्हणतात की भारतीय संसदेचं खास अधिवेशन बोलवा, याच्यासाठी खास अधिवेशन बोलवा. अमेरिकेत नाही का ते करतात, आर्थिक सँक्शन्स लावायची तर खास अधिवेशन बोलवलं जातं आणि त्याच्यामध्ये प्रस्ताव मांडला जातो आणि दोन्ही बाजूनी साधक बाधक चर्चा होते. अरे वा, या प्रश्नावरती तुम्हाला साधक बाधक चर्चा पाहिजे आहे, म्हणजे जे काही डोळ्यासमोर घडलं ते घडलंच नाही, हे सांगण्यासाठी तुम्हाला अधिवेशन पाहिजे. आणि ते अधिवेशन कशाला पाहिजे, तर सरकारी खर्चानी आपलं जे म्हणणं आहे ते संपूर्ण देशाच्या दारापर्यंत नेऊन तुम्हाला सोडायचं आहे. कारण लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये अधिवेशन बोलवलं की त्याचं लाईव्ह प्रक्षेपण होणार, ते साहेबांना पाहिजे आहे. लोकसभेमध्ये उभे राहून हे काय बोलतात, आम्ही सरकारच्या बाजूने उभे आहोत, आम्ही त्यांना पूर्ण पाठिंबा देतोय. पूर्ण पाठिंबा कशासाठी देतोय? पाठी उभे आहे सुरा खुपसायला, सुरा खुपसायला पाठीशी उभे आहेत. लक्षात घ्या, हे साधे सुधे नाहीयेत. ह्यांच्या डोक्यामध्ये दुसरं काही नाही. त्यांना संयुक्त अधिवेशन कशाला पाहिजे आहे, तर मोदी सरकार त्या घटनेचा जो वृत्तांत सांगतोय तो कसा निखालस खोटा आहे आणि त्याला तोडणारे साक्षीदार कसे आहेत हे म्हणणं हे त्यांना संसदेच्या पटलावर सांगायचंय. संसदेच्या पटलावर कशाला सांगायचंय? कारण त्याच्यामध्ये बदनामीचे खटले होत नाहीत आणि दुसरे कुठलेही देशद्रोहाचे म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, ते खटले होऊ शकणार नाहीत. तेव्हा वकील साहेब तर ते जरूर आहेत, त्यांना कायदा तर जरूर कळतो आणि हे असे तोडगे त्यांना जरूर कळतात. पण त्याचा अर्थ असा नाही वकील साहेब की तुम्ही जे म्हणता ना ते ब्रह्मवाक्य नाहीये आणि तुम्ही जे म्हणता तो अंतिम शब्द नाहीये भारतामध्ये. तो काळ गेला आता, त्याला 11 वर्ष होऊन गेले. युपीएची राजवट होती तेव्हा तुम्हाला वाटत होतं की माझं म्हणणं हे ब्रह्मास्त्र आहे, ब्रह्मवाक्य आहे, अंतिम शब्द आहे. खरा तर तसा तो नव्हता. अंतिम शब्द कोणाचा होता आपल्याला माहिती आहे. तुमच्या डोक्याच्या वरती एक नॅशनल ऍडवायझरी कमिटी बसली होती आणि त्याच्या एक अध्यक्षा होत्या. हे सगळं विसरून जा, सगळं ठीक आहे मित्र, पण सिब्बल साहेब इथे तुम्ही मागे पडताय. लक्षात घ्या की तुम्ही मागण्या केल्यात म्हणजे मोदी वाकणार आणि ते सगळं मानलं जाणार अशातला भाग नाहीये. आणि माझ्या मागण्या मान्य केल्या नाहीत म्हणजे मोदींना काहीतरी लपवायचंय हे जे तुम्हाला जनतेला सांगायचंय, तर तुम्हाला जनता आता व्यवस्थित ओळखून आहे, हेही लक्षात घ्या. कपिल सिब्बलांची दुसरी मागणी काय लक्षात घ्या, ती तर आणखी भेदक आहे. हे असं सांगतात म्हणजे आपल्याला सांगतात की आमचे आदर्श नेहरू महापितामह का काय प्रपितामह असतात, पण कपिल सिब्बल नेहरूंचे बाप निघाले. नेहरूंनी काश्मीर प्रश्न युनोमध्ये नेला का आता ह्याच्यावर युनोनी काय तो तोडगा काढा, म्हणून ते युनोचे लोक येतात जातात येतात जातात. ते युनोचं निरीक्षण पथक होतं तिकडे आणि त्यांची सगळी सरबराई करत होतं, ते मोदींनी थांबवलं 370 काढल्यावरती. बातमी आठवत असेल तुम्हाला. साहेबांना आता पुन्हा एकदा प्रश्न आंतरराष्ट्रीय पातळीवर न्यायचा आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर कशाला न्यायचा आहे आणि त्याचा तोडगा काय परत, तोही त्यांनी वकिली तोडगा काढलाय. लक्षात घ्या, ते म्हणतात की हे सगळं जे काय पहलगामचं घडलेलं आहे ह्याची सगळी माहिती भारताने गोळा करावी आणि आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये जाऊन हा गुन्हा सिद्ध करावा. अरे वा, अरे वा, हे प्रकरण आंतरराष्ट्रीय कोर्टात न्यायचंय कपिल सिब्बलांना. लक्षात घ्या, ते काय म्हणताय की हे सगळं जे प्रकरण आहे हे सगळं प्रकरण तुम्ही आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये न्या. का सिब्बल साहेब? जे सुप्रीम कोर्ट तुमच्या विनंतीनुसार तुम्हाला पाहिजे तशा ऑर्डर देत होतो, तोवर भारताचं सुप्रीम कोर्ट तुम्हाला प्रिय होतं. आता ते तशा ऑर्डर देणार असं तुम्हाला वाटेनसं झालंय वकफमुळे. त्यामुळे तुम्हाला आता आंतरराष्ट्रीय कोर्ट प्रिय झालंय. आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये असेच भरलेच सोरोसनी भरलेले न्यायाधीश तिकडे जाऊन बसलेले आहेत, तेव्हा तिथून न्याय मिळवायचा असं तुम्हाला तिथे तरी कोणीतरी माझं ऐकेल हो. हे मोदी सरकार नाही ऐकत माझं, आणि म्हणून तुम्हाला आंतरराष्ट्रीय कोर्टात न्यायचंय. आंतरराष्ट्रीय कोर्टात कशाला न्यायचंय की त्याचा निर्णय वर्षानुवर्ष लागणार नाही, हेही तुम्हाला माहितीये. मोदी इथे हा निर्णय ताबडतोबीने आणणार. भारतीय न्याय पद्धती, न्याय व्यवस्थेवरती तुमचाच विश्वास नाही हे तुम्ही इथे सिद्ध करता आहात कपिल सिब्बल साहेब. त्याची तुम्हाला क्षिती नाही, त्याची क्षिती नाही. तुम्हाला पाकिस्तानला वाचवायचंय आणि तुम्हाला दहशतवाद्यांना वाचवायचंय. कशासाठी वाचवायचंय? सिब्बल सांगतात, तिसरी मागणी सिब्बलांची, पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र म्हणून तुम्ही घोषित का करत नाही? अहो तुम्ही का नव्हतं घोषित केलं? 10 वर्ष तुमचं राज्य होतं आणि 10 कशाला हो, 70 वर्ष तुमच्याच पक्षाचं राज्य होतं आणि ते तुमचे पितामह, प्रपितामह आणि त्यांच्या सुकन्या या सगळ्यांच्या काळामध्ये हा दहशतवाद बोकाळलेला होता. तेव्हा तुमची का नाही बोटं हलली आणि त्या आदेशावरती सह्या झाल्या? आता मोदींकडे कशासाठी मागणी करताय तुम्ही? मोदींना जेव्हा शक्य असेल आणि जेव्हा आवश्यक वाटेल तेव्हा ते ते करतील, त्याच्यापासून ते मागे नाही हटणार आहे मोदी. आणि ही तुमची खरी खंत आहे. मोदी आमचं ऐकत नाहीत, मोदींना पाहिजे तेच ते करतात, मोदींना हिंदू राष्ट्र करायचंय, हा तुमचा आरोप आहे आणि म्हणून तुम्ही हे सगळं घडवून आणताय. पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र म्हणून घोषित करा, मी करून आणायचं होतं, आम्हाला त्याची गरज वाटत नाही. त्याच्याशिवाय पाकिस्तानला वठणीवर आणायचे मार्ग मोदींना माहिती आहेत आणि मोदींना जे काही माहिती आहे आणि त्यांना जे काही करायचंय त्याच्या मागे भारतीय जनता उभी आहे. ही तुमची ठुसठूस आहे, ही ठुसठूस आहे. आणि म्हणून ह्या ज्या तीन मागण्या कपिल सिब्बलांच्या आहेत त्या किती भेदक आहेत ते लक्षात घ्या मित्रांनो. हा दुसरा व्हिडिओ करते, तो सुद्धा छोटा करते आहे. तुम्हाला हा शेअर करायला त्यामधून सुविधा मिळेल. हा व्हिडिओला लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ जो आहे त्याला न्याय तुम्ही मिळवून द्या. धन्यवाद.